नमस्कार. Hanuman Chalisa and its मराठीतील अर्थ या आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये मी पुन्हा एकदा आपले स्वागत करत आहे. आज आहे आपला 6वा भाग. आज आपण शेवटच्या 8 चौपाया आणि शेवटी आलेला दोहा यांचा मराठीतला अर्थ समजून घेणार आहोत. अर्थात आज शनिवारच्या दिवशी म्हणजे हनुमानाच्या पवित्र आणि शुभ दिवशी आपल्या हनुमान चालीसेच्या मराठीतील अर्थ या व्हिडिओ सिरीजची समाप्ती होणार आहे. तर सुरू करूया. जय श्रीराम. तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे, अंतकाल रघुबरपुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई. अर्थात संत तुलसीदास म्हणतात की तुमच्या स्तवनाने, तुमची भजनं गायल्याने, अर्थात तुमची भक्ती केल्याने फक्त तुमचाच नाही तर प्रभू श्रीरामांचा देखील आशीर्वाद मिळतो, कारण तुम्ही प्रभू श्रीरामांचे परमभक्त आहात. आणि जे जन्मजन्मांतरीची दुःख असतील ती सर्व तुम्ही विसरून जाल, इतकं सुख तुम्हाला प्राप्त होईल त्या आशीर्वादाने. आणि शेवटी जेव्हा तुमचा अंतकाल येईल, जेव्हा तुमचे जीवन संपेल, तेव्हा जर तुमच्यावर ही पुण्याई आणि हे आशीर्वाद असतील तर तुम्हाला काय मिळेल? वैकुंठ मिळेल. अर्थात तुम्ही अशा ठिकाणी जाल जिथे तुम्हाला जो पुढचा जन्म मिळेल तो हरिभक्ताचा, रामभक्ताचा, अर्थात खूप चांगला आणि पवित्र असा तुम्हाला तुमचा पुढचा जन्म मिळेल, जर तुमच्यावर हनुमानाची कृपादृष्टी असेल तर. और देवता चित्तन धरई, हनुमत सेई सर्व सुख करई, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. हनुमाना, तुझं जो कोणी स्तवन करेल, तुझी जी कोणी भक्ती करेल, त्याच्यावर इतक्या सुखांचा वर्षाव होईल की बाकी कुठल्याही देवतांचे स्मरण जरी त्यांच्या मनात असले तरी भक्ती त्यांना करण्याची, स्तवन करण्याची तितकीशी गरज भासणार नाही, कारण तू त्या लोकांचं आयुष्य पूर्णपणे यशस्वी करशील. आणि जी काही संकटं असतील, जे काही त्रास असतील, पीडा असतील तुझ्या भक्तांच्या, त्या पूर्णपणे तू नाहीशा करू शकशील. इतकं सामर्थ्य, इतकं बल आणि इतकं पुण्यकर्म तुझ्यामध्ये आहे. त्यामुळे हनुमाना, तुला माझे खूप खूप वंदन. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. म्हणजे की हे हनुमाना, तुझा जय जयकार असो, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, सतत तुझा जय जयकार असो, असे संत तुलसीदास म्हणतात. आणि तू कृपा कर माझ्यावरती, अशी कृपा कर तू माझ्यावरती निर्मळ पद्धतीने, जसे श्री गुरु करतात, गुरुस्वामी जशी कृपा करतात दयाळू असल्यामुळे त्यांच्या भक्तांवर, तशीच कृपा तू माझ्यावर कर हे हनुमाना.
जो सतबार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई. म्हणजे जो सतबार, सत म्हणजे शतबार, 100 वेळेला पठण करेल या हनुमान चालीसेचं, त्याच्या सगळ्या पाशांमधून त्याची मुक्ती होईल. कुठलीही बंधनं त्याला जकडून ठेवू शकणार नाहीत. अर्थात तो पूर्णपणे या संसाराच्या पाशातून मुक्त होईल, त्याला मुक्ती मिळेल, मुक्ती प्राप्त होईल आणि एक सुंदर असा त्याचा पुढचा जन्म त्याला मिळेल. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. जे कोणी या हनुमान चालीसेचं पाठ करेल, पठण करेल, स्तवन करेल, त्याच्यावर तुझी कृपादृष्टी होईल आणि त्यांना खूप यश मिळेल. इतकं यश मिळेल की सगळे बघतच राहतील आणि हे स्वतः भगवान श्री शंकर या गोष्टीचे साक्षीदार आहेत, असे संत तुलसीदास म्हणतात. आणि 40व्या आणि शेवटच्या दोह्यात ते म्हणतात, तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महडेरा. की म्हणजे मी संत तुलसीदास हा श्री हरीचा अर्थात श्री रामाचा भक्त आहे, त्यामुळे तू हनुमाना माझ्यावर कृपा कर आणि माझ्या हृदयात वास कर, माझ्या हृदयात तू राहा, असे संत तुलसीदास म्हणतात. तर हे होते 40 दोहे ज्यांच्यामुळे ही हनुमान चालीसा बनलेली आहे. आणि आता शेवटचा दोहा, पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. की हे पवन तनया अर्थात हे पवनपुत्रा, तू संकट हरणारा आहेस, सर्व तुझ्या भक्तांचे चांगले करणारा आहेस, त्यामुळे तू तुझे ज्यांच्यावरती कृपादृष्टी असेल अशांना तू नेहमी चांगलंच काही मिळवून देतोस. तर तू प्रभू श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण यांच्या समवेत माझ्या हृदयात वास कर, माझ्या हृदयात राहा, सतत माझ्याबरोबर राहा, जेणेकरून माझ्याकडनं चांगल्याच गोष्टी घडतील आणि मला चांगली फळं प्राप्त होतील. तर आपण पहिला दोहा, 40 चौपाया आणि शेवटचा दोहा असे संपूर्ण संत तुलसीदास रचित हनुमान चालीसेचा मराठीतील अर्थ या 6 व्हिडिओंद्वारे समजून घेतलेला आहे. सर्व व्हिडिओच्या लिंक्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तर तुम्ही एकानंतर एक बघून पूर्ण हनुमान चालीसेचा मराठीतला अर्थ देखील समजून घेऊ शकता एकत्रच. तर माझ्याबरोबर या उपक्रमामध्ये तुम्ही जोडल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. प्रभू श्रीरामांचा आणि हनुमानांचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहो. बोलो बजरंग बली की जय. जय श्रीराम. धन्यवाद.